खर तर सभेत जे विषय होतात ते परिषदेत तसेचे तसे, तसे आपण घेत नाही पण तरी तुमच्या एक सामाजिक जबाबदारी म्हणून तुम्ही जो विषय दिलेला आहे त्याच्यावरती काय सरकारची भूमिका आहे ते, ते स्पष्ट होईल पण आपण त्याचं सारांशाने मांडावं आणि वादविवादाचं स्वरूप त्याला न येता झालं तरी असत चांगलं महाराष्ट्र विधान परिषद मी काय विषय आपल्यासमोर मांडला होता मुंबई येथे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झालेल्या बामस्फोट प्रकरणातील आरोपी दाऊद इब्राहिम याच्या नातेवाईकांना सन दोन हजार सतरामध्ये नाशिक येथे झालेल्या लग्न समारंभात राज्यातील तत्कालीन पालकमंत्री व सध्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यासह एक राजकीय पक्षाचे काही आमदार पदाधिकारी हजर असणे त्याप्रमाणे एका पक्षाच्या बऱ्याचशा नगरसेवकांची उपस्थिती लावणे तसे गिरीश महाजन यांच्यावर देशद्रोही दाऊद अब्राहिमचा हस्तक सलीम कुत्ता याच्याशी संबंध असल्यामुळे या प्रकरणाची एस आय टीच्या माध्यमातून चौकशी करण्यात यावी असे लोकप्रतिनिधींनी केलेले असणे गिरीश महाजनांवर गंभीर आरोप होत असल्यामुळे संच्या विरुद्ध त्वरित कार्यवाही करावी असे मी आपल्याकडे देतो अध्यक्ष महोदय माझ्या समोर हा फोटो आहे तुम्ही खाली सुद्धा खाली खाली हे पण टू एटी नाईन मध्ये काही नाव नव्हतं कुठल्या मंत्र्यांचं त्यांनी एकूण जनहितासाठी दिलेले तुम्ही नावं घेण्यापेक्षा तुम्ही उल्लेख करा फोटो वगैरे दाखवा सर तुम्ही शासकीय प्रतिनिधी आशांत बसा त्यांना पूर्ण करू द्या त्यांचा पूर्ण होऊ द्या ना खडचे साहेब का, का तुम्ही का आधी ओरडद्रोहाच्या बरोबर आहे संबंध आहे देशद्रोह्यांचे संबंध असल्यामुळे मी म्हणत नाही असा आरोप आहे टू आयटी नाईन माझ्या जोड आहे त्यांनी बडगुजरचं घेतलं नाही गिरीश महाजनाचं बोला एका मंत्री नाव घेतलं नाही म्हणून बोला मला सुधाकर बडगुजरांचं नाव घेता आलं गिरीश महाजनांचं नाव घेताना का मिरच्या लागल्या तुम्ही कोण तुम्ही कोणाची नाव घेऊ नका अध्यक्ष महोदय या ठिकाणी दोन हजार सतरा मध्ये जागतिक जोया झाला हा विवाह सोहळा ठक्कर डोम मध्ये विवाह झाला या लग्नामध्ये पालकमंत्री आणि अन्य आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते त्याबरोबरीला एसीपी राजू भुजबळ सोमनाथ तांबे मधुकर कड वीस ते पंचवीस पोलीस अधिकारी व अनेक भाजपच्या नगरसेवक हजर होते सदर प्रकरणात आरोप झाल्यानंतर मीडियावर ते आल्यावर तात्पुरत्या चौकशीसाठी सदर प्रकरण उजेडात येऊ नये म्हणून चौकशीला बगल देण्यासाठी शेरे खतीफ इसामुन खतीफ याच्या नावाने रातोरात नवीन लग्न पत्रिका केली माहिती खतिफ यांच्या आमंत्रामुळे लग्नाला गेलो होतो अशी बाजू मांडली अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की खाली माननीय मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी गंभीर दखल घेतली ठीक आहे आपण या ठिकाणी माझी विनंती आहे की याची एसआयटी चौकशी करा मी कशी करणार एसआयटी चौकशी तुमच्या माध्यमातून सरकारचा सत्कार आहे की याची एसआयटी चौकशी करा जसं त्या सुधाकरांवर ताबडतोब कारवाई करण्याचे तुम्ही हे केले तसे यामध्ये जे काही दोषी असतील देशद्रोही द्रोही आहे जे ते काही ज्या ठिकाणी लग्नाचा समारंभ झाला या, या देशद्रोह्यांशी बाब स्फोटामधल्या आरोपीशी जर संबंध असतील तर त्यांच्यावर कार्यवाही व्हावी साधी मागणी आहे आणि जर एखादा राज्याचा मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असेल आणि त्याचा फोटो या ठिकाणी जर या ठिकाणी प्रकाशित होत असेल तर आरोप झाल्यानंतर या मंत्र्याने मंत्रिमंडळात राहणं कितपत उचित आहे आरोप झालाय फक्त म्हणून अध्यक्ष सभापती महोदय या ठिकाणी तातडीने सरकारने याची चौकशी करावी त्याच्यावर कार्यवाही व्हावी आता लोक चालणार नाही आणि संरक्षण देऊन चालणार नाही सभापती महोदय या ठिकाणी नाही तर वॉशिंग मशीन आहे त्याच्यावर स्वच्छ धुवून लोक माझी विनंती आपल्याला काढून आहे आणि कुणाची नाही आम स्वटाशे संबंधित असलेल्या या प्रकरणाची एसआयटीच्या माध्यमातून चौकशी आता मान्य केलेली आहे खाली तशी या ठिकाणी काय करावी सत्य बाहेर यावं मार्च लावत खालचं पण सत्य बाहेर यावं आणि जनतेला त्या समजावं की देशद्रोह्यांबरोबर बसले कसे आरोपींबरोबर बसल्या कसे हे एक मंत्री कसा बसू हो शकतो त्या ठिकाणी सगळे पोलीस अधिकारी कसे येऊ हो शकतात यांच्या विरुद्ध काय कार्यवाही होत नाही नुसता आरोप झाल्यामुळे दुसऱ्या वेळ कार्यवाही वे होते सुधाकर बनगुदारांवर नुसता आरोप केला आणि त्याच्यावर कार्यवाही आकसा फुटे त्याच्यावर एसीबीची कार्यवाही आणि मग या संदर्भाचा प्रत्यक्ष पुरावे हा फोटो आहे या फोटो मध्ये सगळे दिसत आहे हा फोटो चॅनेलवर कोणी दाखवू नका आता चौकशी चालू आहे तोपर्यंत तुम्ही कसं करता चौकशी मान्य कुठे गेली अजून तातडीने चौकशी करावी आणि तोपर्यंत जे मंत्री याच्यात असतील त्यांनी तातडीने राजीनामा द्यावा